Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. चला, आज आहे बघा बुधवार आणि सकाळी सकाळचे वाजलेले आहेत पावणे नऊ आणि माझे बघा इकडे स्वयंपाक रेडी झालेला आहे. टिफिन भरायचा आहे. इकडे पोहे भिजवून ठेवलेत, पोहे करायचे आहेत नाश्त्याला. हे पहा, इकडे नाश्ता रेडी होतोय, पोहे. सासूबाई गेले आंघोळीला आणि मिस्टरांचा पण डबा, हे पहा यांचा डबा पण रेडी झालेला आहे, भरून ठेवलेला आहे. हां हां हो, मिस्टर मला ना मदत करतात ना, कधी ते फरशी पुसतात तर कधी मी पुसते. कारण का काय होतं, सकाळी माझी ना गडबडीची वेळ, गडबड असते माझ्या मला माझ्या मागे. तर बघा, कारण का मला जायचं असतं रसिकाकडे. आज तर रसिका ऑफिसला जाणार आहे. आठवड्यातनं ते जवळजवळ चार दिवस रसिका ऑफिसला जाते, मग मग मदत नको का? बघा, आपलं ना उठल्यापासून हात चालूच राहतो. उठले की आंघोळ, देवपूजा, सगळं आवरावरी, पाणी भरणं, धुणं. चला आता इकडे याच्यात थोडीशी साखर घालायची आहे. सासूबाई आंघोळीवर येतील, त्यांना लगेच नाश्ता देते. हे पहा, आता सासूबाईंना देते पोहे. आणि माझं आवरते आता. चला धरा, चला. हे बघा, किचन ओटा सगळा साफ आहे. सगळे पोहे फक्त झाकून ठेवते. हे पहा, मी निघाली आता रसिकाकडे. टिफिन माझा पण घेतलाय. एक चक्कर पुन्हा मारायच लागती सासूबाईंसाठी विरांश शाळेत गेल्यानंतर. चला विरांश काय खातो दाखव. विरांश, विरांश काय खातो? मम्मानी काय केलंय? लॉलीपॉप केलेलं आहे.
रात्री त्याला शी व्हायची होती पण नाही झाली. खेळत बसला शेजारच्या सोबत.
हो का? आता पॅनकेक करती मम्मा टिफिनमध्ये.
हो. पॅनकेक देते मी तुला टिफिन मध्ये आणि ड्रायफ्रुट्स देते बरं का.
हो का? अरे बापरे, ड्रायफ्रुट्स खाणार आहे वीरा. आणि विरांश इकडे ना, good morning say say good morning, good morning म्हण सगळ्यांना. आमचं विरांश गुड मॉर्निंग सगळं म्हणतो. हां, स आता टीचरला ग गेले ना स्कूलमध्ये, गुड मॉर्निंग टीचर म्हणणार आहे. काय म्हणणार आहे? Good morning teacher. अजून काय म्हणणार आहे बाबू? काय म्हणणार आहे तो? मग फर्स्ट नंबर घेणार आहे विरांश आमचा. चला इकडे या. फर्स्ट नंबर कोण घेणार आहे? मी का मोहनीश?
श्रिया घेणार आहे, श्रिया.
श्रेया घेणार आहे का? नाही ग, फक्त विरांश. फर्स्ट नंबर कोण घेणार आहे?
चिकट करू नको विरांश.
विरांशला सर्दी झाली त्याच्यामुळे रसिकाने बनवला लॉलीपॉप. चला आता विरांश किती वाजलेत? पावणे दहा झालेले आहेत. आता विरांश रेडी करायचं विरांशला.
थंडीच खूप सुटले, काय करणार?
हो ग, थंडी खूप आहे. आज रसिका काय ऑफिसला जाणार नाही, तिला बरंच नाही आहे, सर्दी झाली आहे. काल कसं तरी गेली ती, पण आज नाही.
उद्या परत जायचंय करायला.
हां हो ना. आणि आज आजीला बरं आहे, आमच्या माझ्या सासूबाईंना बरं आहे, काल रात्रीपासूनच बरं आहे. अजीर्ण झालं का आजीला? चला आता कचरा ठेवते बाहेर. बघा चला आता मी निघालो विरांशला स्कूलला सोडायला. पाण्याची बाटली घेतली का? चला रसिकाला म्हणलं तू पण दवाखान्यात जाऊ नये, ती म्हणते सर्दीला जातात का दवाखान्यात?
तू घालतो का ही? छान घट्ट आहे. गाडीची चावी घेऊन ये. चला.
कान बंद होऊ देत ग, कान उघडे ठेवू नको. चला चला, हम चले स्कूल.
माझं बाळ. हं?
हो विरांशला लवकर त्याची ना एक्झाम झाली ना की आपण आणूया. चला असं उन्हात बसावं असं वाटतं.
इथं लावली गाडी, काय म्हणते इथं उन्हात उभं राहा, मी गाडी घेऊन येते.
इथं तायडा ही ना तुझी, ही एक्सेस आहे ना तुझी?
नाही. गाडी सकाळी सकाळी आहे, अजून नाही.
हे बघा विरांशला सोडून डायरेक्ट इकडेच आले मी घरी, कारण का हे वाटेत गाठ पडले आणि त्यानंतर म्हणले सिलेंडर संपलं आहे. म्हणलं चला घरी जाऊ. तसंही मी विरांशला सोडवले की इकडे थोडे थोड्या वेळ येतच असते, मावशी आल्या की मी जात असते. तर चला असं ह्यांनी नाश्ता केला का नाही ते पाहते. सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात बघा बाईला, गृहिणीला सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. सासूबाईंचं बघावं लागतं, लेकींचं बघावं लागतं, लेकी समजून घेतात, नवऱ्याचं बघावं लागतं. तर म्हणून रसिका म्हणली मग मी जा तू घरी आता आणि बघ सिलेंडर संपलेले आहे. तसे मी येणारच होते. चला बघते आता. हे बघा सासूबाई नाश्ता करून झोपल्यात. नाश्ता झाले की सासूबाई झोपत असतात डाराडूर. चला हे बघा बेड राहिले. मी रोज बेडशीट टाकून जात असते. आज म्हणलं चला ह्यांच्याकडे दिलेलं होतं काम, तर बेडशीट तसंच राहिलेलं आहे. आता बेडशीट टाकतीये. चला ह्याने आणलेलं आहे बघा इकडे सिलेंडर.
आता आज लिहून ठेवते कधी लावलं ते. बाहेर एवढी थंडी पडलेली आहे, सासूबाईंना सारखं सांगावं लागतं स्वेटर घाला स्वेटर घाला, त्यांना काही थंडी वाजतच नाही आहे. लहान हे म्हातारी माणसं बघा कशी छानपैकी स्वेटर कानाला बांधलेलं असतं. आमच्या सासूबाईंना सोळावंच लागलं आहे, अजिबात स्वेटर घालत नाहीत, सांगावं लागतं. आजारी पडले म्हणजे मग. चला आता मी ना चार भांडे आहेत ते घासून घेते. आता येतीलच मावशी. हो घाला घाला, कसली थंडी सुटली बाहेर. चला निघाले रसिकाकडे, मावशी आल्या, त्यांना दिला चहा आणि मग त्यांच्याशी दोन शब्द बोलली आणि निघाले. रसिका पण वाट बघत बसली असेल आता. इकडे रसिकाने दोन दिवसापासून राजमा भिजवून ठेवलेला होता.
नको टाकू मग तो संध्याकाळी पण खावा लागेल.
काय
संध्याकाळी पण खावा लागेल.
काय राजमा नाही संपून जाईल मग काय. आणि इथं कांदा टमॅटो आणि एक मिरची असे घेतलेली आहे आणि भाजी टाकणार आहे. मला आवडतं राजमा, आमच्या घरात ह्यांना आवडत नाही, सासूबाईंना त्या त्यांना कधी दिले नाही, त्यांना पुन्हा त्रास व्हायचा. हे बघा इकडं मी, तू जेव ना बाळा. हे बघा जिरे मोहरी तडतडते, इकडे घेतलेला आहे लसूण कांदा टमॅटो. रसिकाला म्हणलं थांब जरा, पड्डीची भाजी टाकते आणि खा मग जेव. जरा चमचमीत करावी म्हटलं, तिखट. बघा असे काही सगळे मसाले टाकलेले आहेत, तिखट आणि बघा मिरची.
आता काय नाही, नुसतं मीठ आणि राजमा टाकते याच्यात. हां, दुसरं द्यायचं आहे का? हां, सकाळी दिले. हे बघा, आता कुठे राजमा थोडा थोडा ठेवत बसायचं, एकदमच करून टाकलं आता. हां हो, चालू करते ना. चिमणी केली चालू. एकदम बघा, म्हणली कोकणला जाऊ. हे बघा, अशी भाजी टाकलेली आहे. विरांशला लवकर आणलं स्कूलमधनं, का आता बरं नाही म्हणून आम्ही. आणि विरांश बघा खेळतोय, नुसतं मम्मा, नुसती मम्मा लागते त्याला, नुसती मम्मा. वीरा हे पहा, इकडे राजमा भाजी तयार झालेली आहे. कशी झाली काय माहीत आता. चला आता विरा हे बघा, विरांश आता पिशवीमध्ये पाणी टाकते आणि शेकायचं विरांशसाठी. कुठे गेली म्हणून पिशवी म्हणून सापडली. ही विरांशी शेकायची पिशवी आहे. तर ह्यात गरम पाणी घालायचं. नो, व्यवस्थित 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 लाग लागेल का राजा?
तरी पण असं.
विरांशला शेकण्यासाठी पिशवी, गरम पाण्याची पिशवी. म्हणू चला आता विरांशला आम्हाला शेकायचं आहे ना. चलो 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 चलो. दमत नाही का रे, थकत नाही तू? बाप्पा नाही ना, बाप्पाची तर नको, बाप्पाची तर नको रे वीरा. आता कुंकू लावतात का बाप्पाचं? चल हे बघ, हे बघा असं खोकतो आणि कुंकू कसं लावलंय बघा आता. ते बघ, ते बघ, ते बघ, आहे का, आहे का शांत बघा आमचं विरांश. बघा पडला की नाही बघ. चला आता, चला आता शेकायचं आपल्याला. विरांशला शेकणार आहे आम्ही आता. चला विरांशला आता झोपवलं, आता मी जेवण करून घेते. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.